नमस्कार मित्रांनो. माझे दोन मित्र वसंत व प्रकाश यांना आलेला हा अनुभव. आता हे दोन्ही मित्र म्हणजे जीवाभावाचे मित्र आहेत. ते चोपडा तालुक्यातील वर्डी या गावी राहतात. हे वर्डी गाव चोपडा यावल रस्त्याला आहे. चोपडा ओलांडले की लगेच आडावर लागतो, त्याच्या अगोदरच वर्डी फाटा लागतो. दोन्ही मित्र एके दिवशी मोटरसायकलने चोपड्याला आले होते. त्यांनी गावातील त्यांची कामे आटोपली. आता रात्र होऊन गेली. रात्रीचे 8 वाजले होते. पण वसंतला अचानक मटण खाण्याची इच्छा झाली. मग काय, तो चोपड्याच्या गावाबाहेर एका मटण हॉटेलमध्ये मटण खाण्यासाठी गेले. हिवाळ्याचे दिवस. प्रकाश म्हणाला, वसंत जास्त दारू पिऊ नको. पण वसंत काय ऐकतो. जेवणाच्या अगोदर त्यांनी ब्रँडी घेतली आणि प्रकाशपेक्षा वसंतने जास्त दारू पिलीच. लगेच त्यांनी मस्तपैकी मटणाच्या भाजीवर ताव मारला. यथेच्छ जेवण झाले. आता त्यांच्या लक्षात आले की रात्रीचे 10 वाजून गेले आहेत. बापरे! त्यांनी मग पानटपरीवरती मसाला पान खाल्ले. त्यांनी दोघांनी लगबगीने बाजाराच्या दोन पिशव्या होत्या त्या गाडीला अडकवल्या. फक्त दोनच म्हणजे मोठ्या पिशव्या होत्या. प्रकाश म्हणाला, वसंत वसंत तू जास्त दारू पिलाय, तू गाडी चालवू नको. रात्र खूप झालेली आहे व हिवाळ्याचे दिवस, खूप थंडी पडली आहे. पण वसंतने ऐकलेच नाही. अरे प्रकाश, माझा कोटा मोठा आहे, मला काहीच होणार नाही. तुझ्यापेक्षा मी दारूच काय, मटणसुद्धा जास्त खाल्ले आहे. प्रकाश म्हणाला, म्हणूनच तर म्हणतो की तुला जास्त सुचतील, तू गाडी पाडूनच टाकशील. पण वसंतने ऐकले नाही. त्याने गाडी सुरू केली. मागे नाईलाजाने प्रकाशला बसावं लागले. झाले ते मग आपल्या वर्डी गावाकडे निघाले. आता वसंत गाडी चालवत होता हळूवार, पण गाडी पण डुलक्या घेत होती. प्रकाशच्या लक्षात आले. प्रकाश म्हणाला, अरे वसंत, आपल्या गाडीने पण दारू पिली का काय? एवढी डुलकी का घेत आहे? रस्त्यावर सरळ चालतच नाही, इकडे तिकडे इकडे तिकडे अशी चालता येते. वसंत म्हणाला, अरे गाडी कुठे दारू पिते काय, मटण खाते काय? मला वाटते तुला दारू जास्त झाली आहे, तू डुलक्या घेतो आहे. बरे झाले तुला गाडी चालवायला दिले नाही. आता प्रकाश काय बोलणार, गप्प बसला. झाले, खूप थंडी पडली होती.
आणि ते स्वेटर टोपी घ्यायला विसरले होते. आता चोपडा तालुका म्हणजे तापीचे खोरे, एका साईडला सातपुड्याचे जंगल, सातपुड्याचे डोंगर, त्यामुळे खूप थंडी असते. डिसेंबर महिना होता. थोडंसं पुढे आले तोपर्यंत वर्डी फाटा लागला. त्यांनी मोटरसायकल वळविली व वर्डीकडे निघाले. आता रस्त्यावर रहदारी फार कमी होती. एखादे वाहन किंवा मोटारसायकल जात होती, कारण वर्डी फाट्याकडे वळलं का संपूर्ण रस्ता जंगलात जातो, सातपुड्याच्या पहाडात, आणि तिकडे लहान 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 गाव आहेत. त्याच्यामुळे हिवाळ्याचे दिवस पुन्हा रात्र झालेली, तर एखादं वाहन जायचं बस, कोणीच नाही, रस्ता सुमसाम शांत. आणि वर्डी का काही जास्त दूर नव्हते, पण थंडी एवढी पडली होती की विचारूच नका. आता जास्त दारू पिलेले, जास्त जेवण केलं होतं आणि गाडी पण हळूवारच चालवत होता वसंत. आता त्यांना पश्चाताप झाला की आपण लवकर निघायला हवे होते, कारण रस्त्याच्या दोन्ही बाजू शेती व वर्डे हे गाव सातपुड्याच्या पायथ्याशीच आहे आणि तोच रस्ता पुढे उनपदेव या तीर्थक्षेत्री जातो. तसंच अनेक लहान लहान गावांना जातो, पण ते संपूर्ण गाव म्हणजे सातपुड्याच्या कुशीत आणि मध्ये संपूर्ण शेती होती आणि काही काही ठिकाणी घनदाट जंगल. दोघांच्या गप्पा मारणं चालूच होतं. आजूबाजूला घनदाट जंगल लागले. एकदम प्रकाश एकदम म्हणाला, अरे वसंत, मला असं वाटतो की आपण रस्ता चुकलो रे, आपण सातपुड्याकडे निघतोय, सातपुड्याच्या घनदाट जंगलात. वसंत, अरे मग आपण घनदाट जंगलात तर राहतो, बरोबर आहे ना, मी कशाला रस्ता चुकीन, तुला जास्त दारू झाली म्हणून तुला तसं वाटतंय. आणि काय झालं, असं गप्पा करत असताना पुढे गेले आणि एवढं शांत वातावरण, घनदाट जंगल. आता मध्ये थोडीफार शेती वगैरे, सुमसाम रस्ता सर्व, रातकडे रात एकदम रात्र झालेली, खूप थंडी पडलेली. दोघं वाटलं बापरे आता काय करायचं, इलाजच नाही, चला काही वर्डे गाव काही जास्त दूर नाही. पण जास्त दारू आणि त्यांच्यावर पिशव्या वगैरे होते बाजाराच्या, वसंत एकशी जोरात गाडी चालवतच नव्हता. पण काय झालं, अचानक अशी गाडी चालवता चालवता एकदम गाडी बंद पडली. बापरे, खूप प्रयत्न केला त्यांनी, गाडी सुरू होत नव्हती. थंडी झाली, ती दोघांनी फुल जेवण झालेले होते, दारूचे नशा. त्यांनी विचार केला की रस्ता आपण चुकलेलो नाही, बरोबर आहे, पण आता गाव काही जास्त दूर नाही, बरं तसंच गाडी लोटत नाही शक्यच नाही. त्यांनी बॅटरी पण बरोबर डिकीत घेतली नव्हती. त्यांच्या लक्षात आले सर्वीकडे अंधार, चंद्रप्रकाश होता पण फार कमी होता. आता काय करणार? मग त्यांनी विचार केला की गाडी सुरू तर होत नाही. त्यांनी साईडला गाडी लावून दिली आणि समोर दूर पाहिलं, ते दूर जेवढंच वर्ड दिसतोय, काही जास्त दूर नाही, चला आपण पायी पायी निघून जाऊ, आता गाडी लोटत नेणं शक्य नाही, गाडी इथंच राहू दे, जंगलात कोण आपल्याकडे गाडीला हात लावणार आहे.
म्हणून त्यांनी विचार केला, आपण आता पायीच निघून जाऊ. गाडीला मस्त रोडाच्या साईडला त्यांनी लावून दिली. दोघांनी पिशव्या घेतल्या. प्रकाशने एक पिशवी घेतली आणि वसंताने. चला हळूहळू आपण चालले जाऊ, सकाळी येऊ, मग त्या वेळेला गाडी नाही. आता गाडी सुरूच होत नाही, इलाज काय? बरं गाडीत तर पेट्रोल वगैरे सर्व फुल होतं, मग असं काय झालं, गाडी का नाही सुरू होते? आता रस्त्यावर एकही वाहन नव्हते. दोघींनी पिशवी हातात घेतली व पायीच वरडीच्या दिशेने निघाले. शांत एकदम निर्मनुष्य रस्ता. सातपुडा असल्यामुळे रात्री लांडगा, अस्वल किंवा रानकुत्री रस्त्यावर केव्हा येतील त्याचा भरोसाच नाही. कधी कधी बिबट्या पण येऊन जातो. बापरे, बिबट्या येतो, कधी वाघ येतो. पण आडावतपर्यंत आणि बिबटे वाघ आडावत, वरडी काय चोपड्यापर्यंत सुद्धा पोहोचून जातात शेतामध्ये. बापरे, ते घाबरले. चला बापरे, आता खूप थंडी पडलेली, इलाज नाही आणि रात्री खूप झालेली, आता इथं थांबायचंच नाही, चला पायी पायी का असेना फटाफट फटाफट आपण घरी निघून जाऊ. मग दोघांनी पिशव्या घेऊन आणि ते वरडीच्या दिशेने पायी फटाफट फटाफट चालू लागले. आता मोबाईलचं उजेड पण फार लाईट कमी होतं, कारण त्यांच्या अतिशय लहान मोबाईल होते, नीट प्रकाश देत नव्हते. मग दोघं मोठमोठ्याने गप्पा मारत निघाले. आता त्यांनी पाहिले रात्रीचे 11 वाजले होते. त्यांची दारूची नशा होतीच. डुलक्या घेत घेत न घाबरता ते जात होते. अचानक वसंताचे लक्ष गेले, अरे बघ, समोर रस्त्यावर एक माणूस जात आहे. त्यांनी पायी जाणाऱ्या माणसाला हाक मारली, अरे भाऊ कोण आहे, आम्हाला पण येऊ दे. त्याच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करू लागले. हे जसं जसं जोरजोरात चालत होते तो मनुष्य अजून त्यांच्यापेक्षा जास्त जोरात चालत होता. ओ बापरे, त्याने आरोळ्या मारायला सुरुवात, ओ भो थांबरे, ओ भो थांबरे, आम्हाला पण येऊ दे. पण तो माणूस काही त्याला आवाज ऐकू येत होता का नाही काय माहिती. अंधारात एक पूर्ण काळा कोट घातलेला उंचचा मनुष्य चालला होता. अरे जाऊ द्या, त्याने थंडीसाठी तो कोट घातलेला आहे आणि डोक्यावरून सुद्धा त्या कोटाची टोपी आहे, त्या टोपीमुळे त्याला ऐकू येत नसेल. पॅक त्याने कानाला बांधलेली दिसते ती टोपी. आता बरंच अंतर होतं. मग हे मोबाईलच्या उजेड त्याच्यापर्यंत नीट जात पण नव्हता. पण यांनी विचार केला, नाही चला झपझप जाऊ आणि त्याच्यापर्यंत आपल्याला तेवढंच सोबत होऊन जाईल. जोरात चालायला लागले. चालता चालता ते त्यांचं अंतर कमी झालं. आता चंद्रप्रकाश तर कमी होता. त्याच्या अगदी जवळ आले, म्हणजे 20-25 फूट पोहोचले. एकदम दचकले, कारण त्याने पूर्ण थंडीचा कोट घातला होता. तो डोक्यावर टोपीसहित तो कोट होता. त्याची उंची साधारण 7 फुटाच्या पुढे होती. दोन्ही घाबरले, बापरे, थांबले. प्रकाश हळूच आवाजात म्हणाला, अरे वसंत, हा एवढा उंच माणूस कसा काय? व त्याच्या पोशाख बघ, डोक्यावर उंच टोपी आहे व पायापर्यंत कोट आहे. आपल्याकडे तर असा पोशाख कोणी घालत नाही. आता ते फक्त 20-25 फूट त्याच्या मागे चालत होते.
कोण आहे हा? आणि एकदम वसंत, हा ना, आणि किती उंच आहे तो, आपल्यापेक्षा उंच, 5.5-6 फूट. आपल्याकडे 6 फूट उंच कोणाचीच नसते. आता 6 फुटाच्यापेक्षा उंच वाटतोय, 7 फूट तर नसेल. प्रकाश म्हणाला, वसंता तुला जास्त दारू झालेली आहे म्हणून तुला तसं वाटतो. चाल चाल. त्यांना नाही, त्यांना हाक मारला, ओ भाऊ, ओ भाऊ, थांब थांब, आम्हाला येऊ दे. पण तो थांबला नाही. मग हे ते चला नको थांबू, त्याच्या मागे आपण चालत राहायचं. मग त्याच्या मागे हळूहळू चालू लागले. चला जाऊ द्या, आपण इतका हाक मारतो त्याला ऐकूच येत नाही, त्याने कानाला मफलर वगैरे बी बांधून घेतलं असेल, जाऊ द्या, त्याच्या मागे चला ना, आपल्या सासूला आहे ना बस, त्याला आता हाकच मारायची नाही. असं मग हळूहळू चालू लागले. पण कुणालाच ठाऊक, दोघांना शंका आली. परत ते थांबून त्यांनी मागे वळून पाहिले, कोणीच नाही, सर्वीकडे झाडी व सुनसान रस्ता, रातकिड्यांचा आवाज. त्यांचा जीव जरा घाबरायला लागला, बापरे कोणीच नाही, हा माणूस एकदम हळूवार चालतोय. मग हे बी त्याच्या मागे हळूहळू चालू लागले. काय करावे, पुढे जावे की माघारी फिरावे, सर्वीकडे अंधारच आहे, आपण आता फसलो आहे, वसंत म्हणाला. त्यांनी घरी फोन करण्याचा प्रयत्न केला पण फोन लागतच नव्हता. यांच्यापासून 25-30 फुटावरच तो मनुष्य होता फक्त. पण तो हळूहळू चालताना अचानक थांबला. आता त्याची उंची जास्त वाटू लागली. बापरे, वसंत एकदम बोलला, अरे बघ तो केवढा मोठा आहे. आता दोघांचे नशे एकदम उतरली. आता त्या माणसाची उंची 7-8 फूट झाली हो काय असे त्यांना वाटले की आपणच दारूच्या नशेत असल्यामुळे भास होत आहे. आता तो मनुष्यसुद्धा थांबला. ओ बापरे, कोण आहे हा? यांनी परत हाक मारली, ओ भाऊ कोण आहे, ओ भाऊ कोण आहे, अरे बोलत का नाही? कोण तो उत्तरच दिलं नाही त्याने. पण तो मागे वळून सुद्धा पाहत नव्हता. काय करायचं? आजूबाजूला पाहिलं, काय सुमसाम सर्वकडे जंगल. तेवढं त्यांना दाट झाडीतून गुरगुरण्याचा आवाज आला. बापरे, वाघ तर नशीन का लांडगा वगैरे? अशी वेगाने हालचाल जाणवली. पळाल, बापरे, हे घाबरले, वाघ आहे का लांडगे आहेत? बापरे, आता काय करायचं? वसंत म्हणाला, प्रकाश काय करायचं रे, मागे पळायचं का? तू पळणार कुठं, आपण खूप दूर आलो आहे. हे बघ ते समोर दूर, काही जास्त अंतर नाही, वर्डी गाव दिसतोय. वर्डी गावच्या दिशेने पळायचं म्हटलं तर हा माणूस आपल्या पुढे उभा आहे, कोण आहे आणि काय नाही, कसं काय, काय करायचं? त्या माणसाने घोगऱ्या आवाजात म्हणाला, अरे थांबलात कशाला, चला माझ्या मागे गुपचूप. बापरे, दोन्ही घाबरले. व प्रकाश म्हणाला, अरे अरे भाऊ तू कोण आहे व आम्हाला का घाबरवतो आहे? तो फक्त बेसूर हसला. तो पुन्हा म्हणाला, माझ्या मागे गुपचूप चला, तुम्हाला मी बरोबर पोचवितो. वसंत म्हणाला, कुठे, वर्डीला का? तो परत हसला, म्हणाला, हो चला, बरोबर पोचवतो तुम्हाला, माझ्यासोबत चला. व हळूहळू पुढे चालू लागला. प्रकाश वसंत दोघे त्याच्या मागे चालू लागले. मंत्रमुग्ध होऊन आता त्या माणसाची उंची अजून वाढली.
आणि तो जोरजोरात आवाज करीत चालला होता. बापरे, हे घाबर, अरे हा असा का आवाज करतोय? तो भूत असं का आवाज करतोय? तो परत म्हणाला, जास्त बोलू नका, मुकाट्याने माझ्या मागे चला. बापरे, आता दोघांच्या हातात बाजाराची एक एक पिशवी होती. आणि अचानक प्रकाशच्या लक्षात आलं, अरे वसंता, हा कोण कुठला, आपण का त्याच्या मागे मागे जातो आहे? प्रकाश लगेच म्हणाला, अरे बापरे, आपण मंत्रमुग्ध होऊन त्याच्या मागे जातोय, कमाल आहे. अरे थांब थांब. त्याने वसंतच्या हात घट्ट धरला. तो माणूस पुढे गेला, परत थांबला. का थांबलास, चला माझ्या मागे. बापरे, वसंत म्हणाला, नाही रे, कोणतरी आपली मजा घेतोय, आपल्याच गावातला दिसतो. प्रकाश म्हणाला, अरे पण आपल्या गावाचं आपलं अंतर किती कमी आहे बघा, आणि तो 7-8 फूट उंच आहे. अरे नाही रे, त्याने तसा कोट घातलेला आहे ना, म्हणून तो तसा वाटत असेल. हे दोघं असे गप्पा करायला लागले एकमेकांच्या हात धरून, काय करायचं रे? प्रकाश म्हणाला, नाही पळ पळ, आल्या पावली पळ चोपड्याच्या दिशेने. वसंत नाही नाही थांबू. तेवढ्यात प्रकाश म्हणाला, अरे वसंत, हा कोण कुठला, आपण त्याच्या मागे जातोय, सर्वकडे जंगल मंद चंद्रप्रकाश आहे, मला असं वाटतं हा कोणीतरी भूत तर नसेल. ओ बापरे, नाही नाही वसंत, नाही नाही, हा भूत नाही. अरे आता हे भूत भूत म्हणताय, तोपर्यंत तो थांबला. लगेच बोला, पोरांनो तुम्ही बरोबर ओळखले, मी भूत आहे, मी तुम्हाला आता मशानातच नेतो, असे म्हणून करकन वळला. हो बापरे, दोघे पाहतच राहिले. त्या पूर्ण काळाकुट्ट कोट होता आणि त्याच्यामध्ये मानवी हाडाचा सांगाडा, कवटी, आणि ते त्यांच्याकडे बसून ती कवटी हलू लागली आणि खद खदा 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 हसू लागली. ओ बापरे, मानवी कवटी पांढरे सफेद दात त्याचे चमकू लागले. तो दात विस्करून हसू लागला. दोघांना एकदम कापरे भरले, अंगात स्वेटर नव्हते, खूप थंडी वाटत होती, पण आता एकदम कापरे भरले व घाम सुटला. प्रकाश एकदम म्हणाला, वसंता पळ पाठीमागे, चोपड्याकडे पळ. बस बरं की त्याने पटकनच त्याचं पिशवी ठेवले आणि दोघांनी एकमेकांच्या हात धरून चोपड्याकडे धूम पळत सुटले. दारूची नशा एकदम उतरली होतीच, मागून हसण्याचा आवाज येत होता. आता थोडे पुढे आल्यावर तो आवाज बंद झाला. दोघे खूप थकले होते, घामेघूम झाले होते, हापा टाकत उभे राहिले. बापरे, गेला तो मागे राहिला, त्याची हद्द गेली, ते भूत होतं. प्रकाश म्हणाला, नाही रे, भूत होतं का एखादं कोणी आपल्याला मजा घेतोय, कोणी रात्रीच्या वेळेला एखादं वात्रट मुलगा मजा घेतो. अरे तो वात्रट मुलगा असला तर तू एकटा कसं काय डेअरिंग करणार एवढ्या रात्री असे रस्त्यावर? त्याला काय माहिती रस्त्यात कोणी येतो नाही येतो, कोणी बी एकटा, आपण दोघं असून घाबरतोय, तो एकटा मुलगा असं काहीच करणार नाही, हे भूतच आहे. आता जोरजोरानं त्यांना धाप लागली होती.
प्रकाश, वसंतांना माझ्याकडून आता पळवलं जात नाही, काय करायचं रे? तर अंधारात सर्वीकडे पाहिलं, पाठीमागे पाहिलं, तो दिसला नाही, कुठंच दिसला नाही. अंधारात कोणी दिसत नव्हते. एवढं बरं की पडताना त्यांनी मोबाईल खिशात ठेवले होते. वसंतला बापरे आपण वाचलो, पण चोपडा तर खूप दूर आहे. प्रकाश म्हणाला, घाबरू नको, तो बघ यावर चोपडा रस्ता, त्याच्यावरती गाड्या जाण्याचे प्रकार दिसतो, बघ गाड्यांचा प्रकार दिसतोय, म्हणजे अगदी यावर रस्ता अगदी जवळ आहे. बस एकदाच्या रस्त्यापर्यंत आपण पोचले का कुठल्याही वाहनाला लिफ्ट मागू व चोपड्यापर्यंत चालले जाऊ, मग सकाळी बघू येऊ. झाले. आता ते चोपड्याच्या दिशेने परत हळूहळू चोपड्याच्या दिशेने जाऊ लागले, पण पाय खूप दुखत होते. पडताना त्यांची गाडी म्हणजे मागे कुठे उभी होती त्यांनी त्यांच्या लक्षातच आले नाही. पण काय जाऊ द्या, गाडी दिसली नसेल, अशी तरी दिसली बी असती तर ती बंद होती तिकडून. जाऊ द्या चला, हळूहळू कसं ना आपण आता चोपडा या रस्त्यापर्यंत पोचलो का टेन्शनच मिटलं. तो भूत असो का कोणी चोर होता का कोणी दरोडेखोर होता का एखादा वात्रट मुलगा होता की त्यांची गँग होती आजूबाजूला लपलेली, जाऊ द्या आपण वाचलो ना. जास्त हळूहळू ते चालायला लागले, त्यांचे पाय इतके दुखत होते, दरदरून घाम सुटला होता. आणि असं का, हो बापरे, आता आपल्याकडून नाही रे वसंताना, नाही रे माझ्याकडून आता चालवलं जात नाही. प्रकाश म्हणाला इलाज नाही मग, नाहीतर मग आपण मेलोच समजायचं. बापरे. असेच हळूहळू ते चालू लागले. अचानक ते थांबले, कारण समोर तीच व्यक्ती फक्त 25-30 फुटावर उभी होती. ओ बापरे, पूर्ण पांढरा सफेद मानवी सांगाडा, पूर्ण कोट घातलेला आणि मध्ये पूर्ण मानवी सांगाडा. हो बापरे. आणि तो जोरजोरात हसू लागला, पोरांनो कुठे पडून जातात, मी तुम्हाला सोडणार नाही. व जोरजोरात पुन्हा हसू लागला. त्याचे ते बेसूर हास्य ऐकताच व समोर दृश्य पाहताच वसंतने प्रकाशचा हात घट्ट पकडला व तो एकदम बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला. आता प्रकाशच्या हात इतका त्याने घट्ट पकडला होता की प्रकाशसुद्धा खाली कोसळला रस्त्यावरती. पाहतो तर आणि जमिनीवर तो पडला रोडावरती, आणि कसं बघतो तर तो कोट घातलेला सांगाडा त्याच्या अगदी जवळ आला. ओ बापरे, केवढा उंच सांगाडा. व जोरजोरात तो हसत होता. प्रकाश काय करा आता, वसंत वसंत, आपण वसंताला कसं, वसंत तर बेशुद्धच होता आणि वसंताने इतका घट्ट हात पकडला तर प्रकाशच्या की तो हात सोडून पळण्याच्या पण खूप प्रयत्न केला, पण तो हातच सुटत नव्हता. आणि तो सांगाडा अगदी जवळ आला. आता त्याने तो कोट फेकून दिला, पूर्ण सांगाडा उभा राहिला समोर. ओ बापरे, आता माणूस सांगाडा पांढरा सफेद. ओ बापरे, आता काय करा. त्याने लगेच आपला हात पुढे केला. व आता प्रकाशच्या लक्षात आलं की खरंच हाडांचा पूर्ण सांगाडा ना, हाडांचा पंजा म्हणजे पूर्ण हाडांचा होता. आणि त्याने एकदम घट्ट प्रकाशच्या पकडला आणि जोरजोराने खेचू लागला, चाल. आता इकडे त्या भूताने प्रकाशचा एक हात पकडला, एक हात वसंताने घट्ट पकडला. कसं करणार प्रकाश? बापरे, प्रकाश एकदम धडकीच भरली प्रकाशला. प्रकाशने मग एकदम जोराची किंचाळी मारली आणि प्रकाश एकदम बेशुद्धच झाला.
पुढे काय झालं? सकाळी 5 वाजले असतील. एक दुधाची मोटरसायकल आली. त्यांनी त्यांना पाहिले. रस्त्याच्या मध्यभागी दोघे एकमेकांच्या हात घट्ट पकडून बेशुद्ध पडले होते. त्या व्यक्तीने त्यांना ओळखले. अरे, हे तर आपल्या वर्डे गावचे प्रकाश आणि वसंता. पटकन त्याने आपली गाडी थांबवली व त्यांना उठवले. ते कसे उठता, बेशुद्धच होते. आता काय करायचं? तेवढ्यात एक व्हॅन आली. ती नेमकी दूध घेण्यासाठी चोपड्यावरून येत होती. त्यांनी त्यांना सांगितलं, बाबरा तू वर्डीला जातो आहे ना? हो. नेहमीचीच गाडी होती ती. मग ते दूधवाल्याने सांगितलं, हे बघ, यांना दोघांना वर्डीला पोचून दे, मी आता चोपड्याला जातो आहे. बस तो दोन माणसं होते, ते खाली उतरले. त्यांनी त्यांना गाडीत टाकलं. गाडीत मागे दुधाचे कॅन वगैरे होतं. पुढच्या केबिनमध्ये दोघांना बसवलं आणि त्यांना गाडीत बसवलं. आता तो दूधवाला बरा त्याने तो चोपड्याकडे निघून गेला आणि ही गाडी वर्डीच्या दिशेने आली. ती दूध घेण्यासाठीच चालली होती चोपड्यावरून. त्यांनी वर्डी येताच त्यांना दोघांना खाली उतरवलं. लोकांनी लगेच त्यांना त्यांच्या घरी पोचवलं. घरी पोचला, त्यांच्या तोंडावर पाणी वगैरे मारलं. मग ते शुद्धीवर आले. मग त्यांनी सांगितलं की बापरे, असं झालेलं आहे. असं बापरे, कुठे आहे? म्हणे मोटरसायकल आम्ही तिथंच ठेवलेली रस्त्यात आणि पिशव्या बी. आता गाडीवाला सांगितलं, हो, रस्त्यात मला पिशवी दिसली, एक मोटरसायकल दिसली, भर रस्त्यात दोन पिशव्या पडल्या, ते उलट बाजूने गाडी नेली. ओ बापरे. आता ते दूधवाल्याला दिसले असतील, पण त्यांना वाटलं कोण पडले असतील, त्यांनी काही हात लावला नाही त्याला. मग गावातले 4-5 लोकांनी लगेच मोटरसायकली काढल्यात आणि गेले. खरंच पिशव्या बी सापडल्यात. पुढे गेले, मोटरसायकल होती आणि मोटरसायकल एकाने, आता 5-6 लोकं गेले होते 2-3 गाड्यांवर, एकाने लगेच मोटरसायकल सुरू करून पाहिली तर लगेच सुरू. मोटरसायकलला तशीच चावी लावलेली होती आणि लगेच सुरू झाली. अरे, मग त्यांनी गावात घेऊन आले ते सर्व, त्यांच्या पिशव्या, गाडी सर्व गावात आणलं. आता ते दोघं इतके घाबरले होते, त्यांच्या दरदरून त्यांना तर घाम सुटलाच होता रात्री आणि आतासुद्धा घामाघूम झालेले होते. आणि त्यांना रात्रीचा अनुभव ते खूप सांगून, ते खूप घाबरून सांगत होते की असं झालं बुवा, आम्ही बरं वाचलो, भूत होतं ते. आता ते दोघं आता जरी शुद्धीवर आले आणि ते सांगत असले तरी गावात कुणाच्याही विश्वास बसला नाही. त्यांनी म्हटलं नाही, हे दारूच्या खूप नशेत होते आणि दारूच्या नशेत असल्यामुळे गाडी थोडीशी बंद पडली, त्यांना सुरू करता आली नाही परत दारूच्या नशेत असल्यामुळे तसेच निघण्याचा प्रयत्न केला. आणि काही हे दारुडे यांचे काही खरं नाही, काही सांगतील. एक तर ही खोटी गोष्ट सांगतायत, भूत वगैरे काहीच नव्हतं. आता ते दारुडे दोघं खरंच दारुडेच होते, कारण ते नेहमी दारू प्यायचे. कोणी यांच्यावर विश्वास ठेवणार? ते जीव तोडून सांगत होते की आम्हाला भूत भेटलं होतं, भूत आम्हाला मारूनच टाकणार होतं, मशानात घेऊन जात होतं ते. प्रकाश अहो हाडांच्या सांगाडा होता ना, हाडांच्या पूर्ण पंजा त्याने माझे घट्ट हात पकडला जोरजोरात, बघा किती वळ उमटलेले. तर ते काहीच नाही, एकमेकांच्या हात तुम्ही घट्ट पकडला दारूच्या नशेमध्ये, त्याचे ते वळ आहेत. कोणीही त्या दोघांच्या सांगण्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. आता प्रकाश आणि वसंत त्यांच्या स्वतःवर बीतली होती, तर जाऊ द्या, कोणी विश्वास ठेवू नको ठेवू, आपण तर वाचलो ना, झालं. सर्वांनी एकच समजले, गावातले लोक, घरचे लोक, की हे दारूच्या नशेत यांना काही उमजलं नाही रात्री येताना, नशीब की त्यांनी गाडी कुठं पाडली बिडली नाही, काही फ्रॅक्चर झाला नाही, काही ॲक्सिडेंट झाला नाही. जाऊ द्या, वाचलेत ना, सोडून द्या त्यांना. दारुडे आहेत ते, काही सांगते, कशाचे भूत न पिशाच झालं. कोणीही त्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवणार नाही. कशाचे भूत न काय, सर्व खोटे झालं. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.